नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इतर मागास, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी शासकीय वसतिगृह प्रवेश तसेच ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना आणि पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयंम योजना यांचे ऑनलाईन अर्ज सुरू झाले आहेत. बारावी उत्तीर्ण झाल्यानंतर B A, B Com, B S C तसेच इतर व्यावसायिक आणि बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. अर्ज करण्याची तारीख सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दरम्यान आहे. अर्ज छाननी कालावधी सोळा ते अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दरम्यान आहे. पहिली निवड यादी जाहीर वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. प्रवेश निश्चित करण्याची अंतिम तारीख सव्वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आहे. या योजनेअंतर्गत मुला आणि मुलींसाठी स्वतंत्र शंभर विद्यार्थी क्षमतेचे शासकीय वसतिगृह सुरू करण्यात आले आहे. अर्ज करण्यासाठी विद्यार्थ्यांनी अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज करावा. वेबसाईट आहे H M A S dot M A H A I T dot O R G. म्हणून O B C, V J N T आणि S B C प्रवर्गातील सर्व पात्र विद्यार्थ्यांनी या संधीचा नक्की लाभ घ्यावा. अशीच शैक्षणिक आणि शासकीय योजनांची माहिती मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.